मराठ्यांच्या उत्तरकालीन इतिहासात शिंदे घराण्याचे फार मोठे योगदान आहे. पानिपतच्या युद्धात नजीम खान दत्ताजी शिंदे यांच्याशी लढत होता. दत्ताजी शिंदे यांना मारण्याच्या अगोदर नजीमने त्यांना विचारले होते, क्यू मराठे और लढोगे? त्यावर दत्ताजी म्हणाले, क्यू नहीं, बचेंगे तो और भी लढेंगे. आणि हे उद्गार भारताच्या पराक्रमी इतिहासात अजरामर झाले. सातारा जिल्ह्यातील कनेरखेडची पाटीलकी शिंदे घराण्याकडे होती. शिंदे घराण्यात रानोजी, दत्ताजी, जनकोजी, जायप्पा यासारखे पराक्रमी पुरुष मराठी साम्राज्याचे अभिमानी होऊन गेले. कुकडीच्या लढाईत निजामाच्या हत्तीची अंबारी खाली पाडणाऱ्या दत्ताजी शिंदे प्रमुख होते. त्यांनी मराठा साम्राज्य ग्वाल्हेरपर्यंत स्थापिले होते. मित्रांनो, आज आपण माहिती घेत आहोत मराठा पराक्रमी योद्धा दत्ताजी शिंदे यांची. ही माहिती इतिहास अभ्यासक डॉक्टर सुवर्णा नाईक निंबाळकर यांनी दिलेली आहे. याला विश्वास पाटील लिखित पानिपत आणि गोविंद सरदेसाई लिखित मराठी रियासत या पुस्तकांचा संदर्भ आहे. तुम्ही जर मराठी दर्शन चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. त्याबरोबर बेल आयकॉन बटनही प्रेस करा. उत्तरेत लाहोरचा बंदोबस्त दत्ताजी शिंदे यांनीच केला होता. त्यावेळी उत्तरेतील तीर्थक्षेत्रे मुक्त करून बंगालपर्यंत स्वारी करून कर्ज फेडण्यासाठी दत्ताजी शिंदे यांनी पैसा उभा केला. शिंदे घराण्यामुळे उत्तर हिंदुस्थानात मराठ्यांचे वर्चस्व प्रस्थापित झाले. या घराण्याला दौलतीचे, स्वराज्याचे आधारस्तंभ म्हणण्यात आलेले आहे. सन 1758 मध्ये दत्ताजींचे लग्न भागीरथीबाई यांच्याशी झाले. भागीरथीबाई या अत्यंत सालस, हुशार व धोरणी. लग्न झाल्यावर दत्ताजी उज्जैनला आले. दत्ताजींचा शूर व पराक्रमी स्वभाव पाहता मल्हारराव होळकरांनी त्यांना नजीबाचे पारिपत्य करण्यास 10 जानेवारी 1760 रोजी पानिपतला पाठवले. दत्ताजींनी नजीबावर हल्ला केला. अफगाणी सैन्य बंदुका घेऊन तयार होते. मराठी सैन्याची मुख्य शस्त्रे म्हणजे तलवारी आणि भाले. मराठ्यांचा तोफखाना मुख्य तळावर राहिल्याने शत्रूच्या हल्ल्याला दत्ताजी आणि जनकोजीला समर्थपणे तोंड देता आले नाही. बुरांडी घाटावर रोहिल्यांच्या गोळीबारात दत्ताजी शिंदे घोड्यावरून खाली आले. सुडाने फुरफुरलेले दत्ताजी रोहिल्यांकडे झेपावले. त्यातच समोरच्या गर्दीत त्यांना नजीबाचे तोंड दिसले. तसे ते बेफान होऊन एकेकाला कंठस्नान घालीत वादळासारखे गोंगावत पुढे जात होते. तोच समोरून कुतुबशहा व नजीर हे दोघे आणि त्याबरोबर त्यांचे सैन्य असे सारे मिळून दत्ताजी शिंदे यांच्यावर झेपावले. दत्ताजी जखमी होऊन पडले. तरीही अंगात थोडा त्राण दिसत होता. दत्ता, कुतुबशहाने हाक दिली. तसे दत्ताजी यांनी त्यांच्यावर डोळे रोखले. नजीब म्हणाला, क्यू रे मराठे, और लढोगे? आणि दत्ताजी म्हणाले, क्यू नहीं, बचेंगे बचेंगे तो और भी लढेंगे.
कुतुबशहा व नजीब चिडून दत्ताजीच्या उरावर जाऊन बसले व खंजिराने दत्ताजींची गर्दन चराचर चिरली. नजीब भालेच्या टोकाला खोचलेली दत्ताजींची भेसूर मुंडी नाचवत नाचवत अब्दालीकडे गेला. त्या दिवशी दिवसभर मराठ्यांचा भयंकर पाठलाग सुरू होता. कोंबड्या बकऱ्यांसारखी माणसं टिपून मारली जात होती. यमुना काठ रक्तानं निथळत होता. कापाकापी होत होती. सर्वत्र सर्वत्र रक्तपात चालू होता. रात्रीच्या भयान अंधारात मराठ्यांनी दत्ताजींचे लपवलेले धड बाहेर काढले. खिळखिळ्या झालेल्या तोफेचं लाकूड व सामान एकत्र केलं. यमुना काठच्या वाळूतच सरण रचलं गेलं. रानावनात कफन नाही म्हणून काही सोबत्यांनी आपली धोत्रे सोडली. दत्ताजी या रणवीराचा उघडा वागडा देह झाकला. बाटव्यातल्या सुपाऱ्या व पाने सरणावर ठेवली. दत्ताजींच्या मानेच्या तुटलेल्या भागाला अन्न नलिकेलाच तोंड समजून सोबत्यांनी पाणी पाजलं. भयान रात्रीच्या घोंगावत्या वाऱ्यात व यमुना नदीच्या खळखळत्या आवाजात मृतदेह पाणी प्यायला. उघड्यावरच आग लावली गेली. मराठ्यांचा शूर सरदार अनंतात विलीन झाला. त्या दिवशी महाराष्ट्रात संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ व रेवड्या वाटल्या जात होत्या. सणासुदीला माणसं भरपेट खाऊन उतानी झाली होती. तेव्हा तेव्हा कनेरखेडच्या शिंद्यांच्या कृष्णाकाठच्या मातीत खिळून पोचलेला देह यमुनाकाठच्या वाळूत बिनशिराचा धडाधडा जळत होता. हा भयंकर प्रसंग पाहून झाडावरची पाखरे सुद्धा थबकली. यमुनेचा प्रवाह सुद्धा स्तब्ध झाला. वारा वारा शांत झाला आणि मराठ्यांचा रणझुंजार योद्धा अनंतात विलीन झाला. जनकोजी आपला जखमी देह घेऊन मराठा सैन्य तळावर आले. त्यांच्या तोंडावरची घोंगडी पत्नी काशीबाई यांनी बाजूला केली. त्यांच्या सर्वांगावर जखमांचे वार दिसत होते. पाणी पाणी, जनकोजी क्षीण आवाजात पुटपुटले. जनकोजींच्या पत्नी काशीबाई गलबलून गेल्या आणि ओरडू लागल्या, माझ्या दौलतीच्या राजा, शिपीभर पाण्याला तू महाग झालास का? जनकोजी विचारू लागले, माझे काकासाहेब कुठे आहेत? कुठे आहेत माझे काका? साऱ्यांनी माना खाली घातल्या. भागीरथीबाई कावऱ्या बावऱ्या होऊन मुख्या हरणीसारख्या साऱ्यांकडे बघू लागल्या होत्या. झाला प्रकार त्यांच्या ध्यानात आला आणि त्या त्या ध्याय मोकलून रडू लागल्या. तोंडात मारून घेऊ लागल्या. जमिनीवर हातपाय आपटू लागल्या. त्यांच्यासाठी धरती फाटली आणि आभाळ पण फुटलं. टाका कसा घालायचा? त्या जोरजोरात किंचाळून रडू लागल्या. माझ्या चांद सूर्या, कुठे गेलास रे? कुणाची ही दौलत, कुणाचे वाडे आणि राजवाडे? माझ्या चांदाचा मुकडाही बघायला मिळाला नाही. मला एकटीला टाकून कुठे गेलास रे? माझ्या बाजिंद्या सरदारा, कुठे गेलास रे? भागीरथीबाईंच्या शोकाने सारे व्याकुळ झाले होते. परंतु पुढे भागीरथीबाईंनी आपला शोक आवरला. त्या जानकोजींना म्हणाल्या, बाबा, तुम्ही बायकांसारखे का रडता? आपण सारेच असे बसलो तर वैरी सारी उरली सुरली माणसं घशात घालेल.
चला उठा, भराभरा निघूया. जिच्यावर आभाळ कोसळले तिचे धीराचे बोल ऐकून साऱ्यांच्या उरात उभारी आली. मोडकी तोडकी अर्धमेली फौज तशीच वाट तुडवत पुढे निघाली. भागीरथीच्या भाग्याचा गोळा ढगाआड गेला होता. आता पोटातला गोळा जगवण्यासाठी त्या जीवाच्या आकांताने पळत सुटल्या होत्या. 9 महिने भरलेल्या भागीरथीबाई घोड्यावर बसून निघाल्या. पुढे भागीरथीबाई बुरांडी घाटातून निसटून कोटपुतली या भुईकोटमध्ये आल्या. तेथे त्या प्रसूत झाल्या. धावपळ व संकटामुळे मुलगा जगला नाही. या युद्धात कोवळी निष्पाप लेकरंसुद्धा बळी पडली. हे मूल गेले आणि दत्ताजी शिंदे यांचा वंशच समाप्त झाला. निखळलेल्या गोंड्याचा धागाही शिल्लक राहिला नाही. दत्ताजी शिंदे म्हणजे मराठ्यांच्या पालखीचा गोंडा होता. काळाने हा गोंडा खुडून नेला. ahilyabai holkar तेथेच तळावर होत्या. त्यांनी भागीरथीबाई यांची समजूत काढली. त्या म्हणाल्या, बाई रडू नका, आपण मराठी सरदारांच्या बायका. आपलं लगीन सरदारांशी नव्हे तर तलवारीशी लागतं. तलवार गळाली की आपण कोसळतो. यावर भागीरथीबाई म्हटल्या, बाईसाहेब खंडेराव गेले तेव्हा त्यांचे तुम्ही अंत्यदर्शन तरी घेतले असेल, तिरडीवर चुडा तरी फोडला असेल. त्यांच्या अंत्यदर्शनाचे भाग्यसुद्धा मला लाभले नाही. 10 जानेवारी 1760 रोजी दत्ताजी शिंदे यांचा पानिपतच्या रणसंग्रामावर मृत्यू झाला. वीरपत्नी भागीरथीबाई शिंदे एकट्या झाल्या. मराठ्यांच्या इतिहासात अशा कितीतरी समंजस, धाडशी, पराक्रमी स्त्रिया होऊन गेल्या. थोर दत्ताजी शिंदे आणि भागीरथीबाई शिंदे यांना मराठी दर्शन टीमचा मानाचा मुजरा. मित्रांनो, नवे पुस्तक भाऊ परतोनी आला. sadashiv bhau peshwa पानिपतच्या युद्धात मरण पावले की नाही हे ठामपणे सांगता येत नाही. याला पक्का ऐतिहासिक आधार नाही. याच विषयाला घेऊन भाऊ त्यातून कसे वाचले, उत्तरेतून महाराष्ट्राकडे निघाले आणि पुढे काय झाले हे सांगणारी रहस्यकथेचा थरार असलेली ही कादंबरी अनेक पातळ्यांवर वाचकाला गुंतवून ठेवते. वाचनीयता, कलात्मकता आणि ऐतिहासिक विश्वासार्हता या मापदंडावर असलेली ही कादंबरी आहे. सुप्रसिद्ध साहित्यिक संजय सोनवणी यांची वाचकाला खिळवून ठेवणारी ही कादंबरी भाऊ परतोनी आला. कादंबरी मागवण्यासाठी 9890956695 या क्रमांकावर त्वरित संपर्क करा.